साक्षरतेचा विषय निघाला की केरळचं नाव आपोआप घेतलं जातं, परंतु भारताचं पहिलं पूर्ण साक्षर राज्य कोणतं हा प्रश्न विचारला गेला तर उत्तर ठामपणे देता येईल का? आता मात्र या प्रश्नाचं उत्तर स्पष्ट झालं आहे. mizoram. भारताच्या ईशान्येकडील राज्य मिझोरामने एक ऐतिहासिक पाऊल टाकत देशाचं पहिलं पूर्ण साक्षर राज्य होण्याचा मान मिळवला आहे. भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने ULLAS नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत ही अधिकृत घोषणा केली आहे. नियतकालिक कामगार दल सर्वेक्षणनुसार मिझोरामने तब्बल 98.2% साक्षरता दर गाठला असून 95% पेक्षा अधिक लोकसंख्येचा सहभाग या यशामध्ये होता. हा एक महत्त्वपूर्ण टप्पा असून केवळ मिझोरामसाठी नव्हे तर संपूर्ण भारतासाठी ही गौरवाची बाब आहे. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की कामगिरी नेमकी कशी साध्य झाली आहे, ULLAS म्हणजे नेमकं काय आणि यामागे असलेले प्रयत्न कोणते आहेत. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय trendy gappa. मिझोरामने पूर्ण साक्षर राज्याचा दर्जा कसा मिळवला? ULLAS योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे mizoram हे भारतातील पहिले पूर्ण साक्षर राज्य बनले आहे. या यशामागे तेथील राज्य शासनाची सक्रिय भूमिका, स्वयंसेवकांचे समर्पण आणि स्थानिक पातळीवरील प्रभावी जनजागृती हे मुख्य घटक आहेत. मिझोरामच्या यशाचे मुख्य कारण पाहूया. ULLAS योजनेचा प्रभावी वापर. राज्याने या योजनेअंतर्गत ऑनलाईन शिक्षण, प्रशिक्षण व मूल्यांकन व्यवस्थाचा प्रभावीपणे वापर केला. स्थानिक पातळीवर सशक्त अंमलबजावणी. गावागावात स्वयंसेवक तयार करून त्यांनी घराघरात जाऊन निरक्षर नागरिकांना शिकवले. सामाजिक सहभाग. समुदायाचा सक्रिय सहभाग विशेषतः महिलांचा साक्षरता वाढवण्यासाठी निर्णायक ठरला. तांत्रिक मदत. डिजिटल शिक्षणासाठी मोबाईल ॲप आणि पोर्टलचा वापर करण्यात आला, ज्यामुळे शिक्षण प्रक्रिया अधिक सहज झाली. तर पाहूया ULLAS म्हणजे नेमकं काय. Understanding Lifelong Learning for All in Society ही भारत सरकारची एक महत्वाकांक्षी योजना आहे, जी 2022 ते 27 या कालावधीत राबवली जात आहे. या योजनेचा उद्देश 15 वर्ष व त्याहून अधिक वयाच्या अशा व्यक्तींना शिकण्याच्या मुख्य प्रवाहात आणणे हा आहे, ज्यांना पूर्वी औपचारिक शिक्षणाची संधी मिळाली नाही. ULLAS योजना स्वयंसेवकांच्या माध्यमातून राबवली जाते, ज्यात कर्तव्यबोध या संकल्पनेवर भर दिला जातो. शिक्षणासाठी ULLAS mobile app आणि पोर्टलचा वापर केला जातो, ज्यावरून विद्यार्थी आणि स्वयंसेवक नोंदणी करू शकतात. शिक्षण पूर्ण केल्यानंतर विद्यार्थी मूल्यांकन चाचणी देऊन प्रमाणपत्र प्राप्त करू शकतात. तर पाहूया ULLAS योजनेची वैशिष्ट्य. मूलभूत साक्षरता आणि गणित कौशल्य. वाचन, लेखन आणि मूलभूत गणित शिकवले जाते. महत्त्वाच्या जीवन कौशल्यांचा समावेश. आर्थिक साक्षरता, डिजिटल साक्षरता, आरोग्य जागरूकता, कायदेशीर माहिती, बाल संगोपन, कौटुंबिक कल्याण इत्यादी. व्यावसायिक कौशल्य विकास. स्थानिक रोजगाराच्या संधींसाठी आवश्यक कौशल्यांचे प्रशिक्षण.
मूलभूत शिक्षण, प्राथमिक ते माध्यमिक स्तरापर्यंतचे शिक्षण समतुल्य प्रमाणपत्रांसह. सतत शिक्षण, कला, विज्ञान, तंत्रज्ञान, संस्कृती, क्रीडा आणि इतर विषयांवरील अभ्यासक्रमही शिकवला जातो. ULLAS योजनेची व्यापक अंमलबजावणी. ULLAS ही योजना देशातील सर्व राज्य व केंद्रशासित प्रदेशांमध्ये राबवली जात आहे, ज्यामध्ये 15 वर्षे व त्याहून अधिक वयाच्या निरक्षर व्यक्तींना समाविष्ट करण्यात आला आहे. 2022 ते 27 या कालावधीत दरवर्षी 1 कोटी नागरिकांना मूलभूत साक्षरता व संख्याशास्त्राचे शिक्षण देण्याचे उद्दिष्ट ठेवले गेले आहे, ज्यामुळे एकूण 5 कोटी लोकांपर्यंत पोहोचण्याचा सरकारचा मानस आहे. योजनेची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी राष्ट्रीय माहिती विज्ञान केंद्र, राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद आणि राष्ट्रीय मुक्त शाळा शिक्षण संस्था यांच्या सहकार्याने एक ऑनलाईन शिक्षण प्रशिक्षण आणि मूल्यांकन प्रणाली विकसित करण्यात आली आहे. या माध्यमातून इच्छुक विद्यार्थी त्यांची माहिती जसे की नाव, जन्मतारीख, लिंग, मोबाईल क्रमांक आणि आधार क्रमांक नोंदवून सहजपणे शिक्षण व मूल्यांकन प्रक्रियेत सहभागी होऊ शकतात. ULLAS योजनेसाठी एकूण 1037.90 कोटी रुपयांचा आर्थिक खर्च मंजूर करण्यात आला असून त्यामध्ये केंद्र सरकारचा वाटा 700 कोटी रुपये आणि राज्यांचा वाटा 337.90 कोटी रुपये इतका आहे. ही योजना शैक्षणिक समावेश, डिजिटल साक्षरता आणि जीवनभर शिक्षणाच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. ही योजना फक्त साक्षरता कार्यक्रमापुरती मर्यादित नाही, तर ती एक मोठी चळवळ आहे, ज्याचा उद्देश प्रत्येक नागरिकाला सक्षम, जागरूक आणि समृद्ध भविष्याकडे नेणे आहे. साक्षरता म्हणजे केवळ वाचन लेखन नाही, तर तो एक मूलभूत मानवी हक्क आहे जो प्रत्येकाला मिळायला हवा. या योजनेअंतर्गत शिकणारे लोक केवळ अक्षरे आणि गणित शिकत नाहीत, तर त्यांच्या दैनंदिन जीवनात, कामांमध्ये आणि समाजामध्ये सकारात्मक बदल घडवण्याची ताकद मिळवतात. शिकलेला प्रत्येक शब्द, समजलेला प्रत्येक आकडा त्यांना त्यांच्या स्वप्नांपर्यंत नेणाऱ्या वाटेवर एक पाऊल पुढे नेतो. मिझोरमने या योजनेचा प्रभावी वापर करून संपूर्ण राज्यात साक्षरतेचा आदर्श निर्माण केला आहे. या यशामागे स्थानिक समुदायाचा सहभाग, स्वयंसेवकांची मेहनत आणि तंत्रज्ञानाचा योग्य वापर हे मुख्य घटक आहेत. मिझोरामच्या यशामुळे हे स्पष्ट होतं की योग्य नियोजन आणि लोकांच्या सहकार्याने कोणताही प्रदेश साक्षर आणि सक्षम बनवता येतो. तुम्हाला काय वाटतं, जीवनात नवे कौशल्य शिकणे आणि ज्ञान घेणे का महत्वाचं आहे? डिजिटल शिक्षण आणि ऑनलाईन प्रणाली वापरणं सोपं आहे का? याबाबत तुमचा अनुभव काय आहे? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर trendy gappa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.